हॅलो, एस एम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चटकी बनवणार आहोत. तर इथे मी सोयाबीन गरम पाणी करून त्याच्यामध्ये मीठ टाकून असं भिजत घालून घेतलेलं आहे पाच दहा मिनटं. हे बघा, असं छान आपलं नरम झालेलं आहे ते सोयाबीन. तर आता मी अद्रक लसणाची पेस्ट अशी मिक्सरला दळून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे चांगली. इथे बघू शकता अशा पद्धतीने अद्रक आणि लसणाची पेस्ट हे सगळे सोयाबीनला लावून घ्यायची आहे. इथे बघू शकता असे हे लसणाची आणि अद्रक पेस्ट अशी लावून घ्यायची आहे चोळून सगळ्या सोयाबीनला लागली पाहिजे अशा पद्धतीने. बघू शकता मी हे कॉर्न कॉर्नफ्लॉवरचं हे आणलेलं आहे मसाला. तर आता आपण तो त्याला लावून घ्यायचा आहे अंदाजानुसार. एक दीड चमचा टाकून घ्यायचा आहे, ते बघू शकता. आणि हे असं छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं ते पीठ आपलं सगळ्या कॉर्नफ्लॉवर सोयाबीनला लागलं पाहिजे. हे अशा पद्धतीने चोळून लावायचे. ते इथे बघू शकता हा कोल्हापुरी चिकन म कंटकी मसाला आहे.
现在。
तर हा मसाला आपण टाकून घ्यायचा आहे आणि सगळा मसाला आपण ह्या सोयाबीनला लावून घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर टाकून झाल्यानंतर. तर हे पॉकेट मिळतं आपल्याला, इथे बघू शकता हा मसाला इथे मी टाकून घेतलेला आहे आणि असा छान मिक्स करून घ्यायचा आहे सर्व. तर इथे बघू शकता असा छान आपण मसाला लावून घेतलेला आहे आहे. तर आता याला आपण दहा पंधरा मिनटं असाच सोडून द्यायचं आहे झाकून झाकण ठेवून. तर चला आता याला पंधरा मिनटं आपण झाकून ठेवायचं आहे. इथे बघू शकता आपण कढईमध्ये तेल घेऊन तेल घेऊन असं तळून घ्यायचे आहे सोयाबीन. दहा पंधरा वीस मिनटं आपण ठेवले होते हे बाजूला मसाला वगैरे लावून. हे अशा पद्धतीने याला तळून घ्यायचे आहे. असे छान लागतात.